माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
solapur शहरातील कर्णिकनगर परिसरातील एका घरामध्ये गुरुवारी सायंकाळी 6:30च्या सुमारास तरुण तरुणीने गळफास घेऊन आत्महत्या केली. रोहित भीमू ठणकेदार वय वर्ष 23, राहणार शांतीनगर मड्डीबस्ती असे तरुणाचे, तर अश्विनी विरेश केशापुरे वय वर्ष 23, राहणार शहरबस्ती solapur असे आत्महत्या केलेल्या तरुणीचे नाव आहे. घटनास्थळी पोलिसांनी सुसाईड नोट सापडली आहे, ज्यामध्ये डी फार्मसी करणारी अश्विनी 2 दिवसापूर्वी आईचे आधार कार्ड न्यायला घरी आली होती. बुधवारी ती बागलकोटला जाते म्हणून घरातून निघून गेली. तिच्या आईने घरापासून रिक्षातून पाठवले होते आणि रेल्वेने तिकडे जाणार होती, पण बुधवारी रात्रीपासूनच ती कॉल उचलत नव्हती. तर दुसरीकडे रोहित देखील 15 दिवसांपासून घरी गेला नव्हता. तो खासगी वाहनावर चालक म्हणून काम करत असून अश्विनीची आई मिळेल त्या घरात जाऊन धुनी भांड्याचे काम करत होती. वडिलांना देखील हातावरील पोट होते. रोहितला एक भाऊ बहीण असून त्यांच्या कुटुंबातला रोहितचा मोठा आधार होता, पण त्या दोघांनीही एकाच ठिकाणी आत्महत्या केल्याने खळबळ उडाली असून पोलिसांनी दोघांचाही मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय म्हणजे सिव्हिल हॉस्पिटल येथे आणले. त्या दोघांनी एकाच ठिकाणी आत्महत्या का केली याचा तपास MIDC police ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक विजय बनसोडे करीत असून घरातून कॉलेजला जातो म्हणून घराबाहेर पडलेली अश्विनी रात्रीपासूनच कोणाचाच कॉल घेत नव्हती. तर दुसऱ्या दिवशी त्यांनी गळफास घेऊन आत्महत्या केल्याचे कळल्यानंतर तिच्या कुटुंबियांनी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये गर्दी केली होती. तिचा मृतदेह पाहून आईने हंबरडाच फोडला, तर रोहितच्या कुटुंबियांनाही अश्रू अनावर झाले होते. अश्विनी व रोहित दोघे सतत एकमेकांना भेटत होते. रोहित नेहमी अश्विनी घरी भेटायला जात होता. तो अश्विनीच्या चुलत्यास काका म्हणायचा आणि ती बहीण असल्याचे सांगत होता, तर अश्विनी तो भाऊ असल्याचे नातेवाईकांना सांगत होती. त्या दोघांनी आत्महत्या का केली याचे कारण अद्याप सापडले नसून पोलीस अधिक तपास करीत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.